रामनवमी आहे आणि संपूर्ण देशामध्ये रामनवमीच्या बावन पर्वावर या भक्तिमय वातावरणामध्ये मी सर्वांना शुभेच्छा येतो आज भारतीय जनता पार्टीचा छेचाळीसवा स्थापना दिवस आहे आणि या स्थापना दिनाच्या दिवशी आज नागपूरमध्ये विभागीय कार्यालयाचं भूमिपूजन झालं नागपूर महानगर कार्यालय नागपूर जिल्हा कार्यालय आणि विभागीय विदर्भाचं कार्यालय आज माननीय नितीन गडकरीजी देवेंद्र फडणवीसजी आणि माझ्या उपस्थितीत आमचे बंटी कुकडेजी आमचे सुधाकर कोडेजी या सर्वांच्या उपस्थितीत आज पूर्ण झालं आणि दोन वर्षामध्ये आम्ही कार्यालय बांधकाम करणार आहोत आज मोठ्या प्रमाणावर देणग्या सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून आल्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या आम्ही कडून आहे विदर्भाचे हे कार्यालय विदर्भातल्या दिलेल्या चेक वर आम्ही हे कार्यालय बांधणार आहोत असाही निर्णय आज झाला भारतीय जनता पार्टी करता आनंदाचा दिवस आहे की आज महाराष्ट्रात एक कोटी एक्कावन लाख प्राथमिक सदस्यता असलेली भारतीय जनता पार्टी आज गठीत झालेली आहे आतापर्यंतच्या इतिहासामधला महाराष्ट्राचा सर्वात जास्त प्राथमिक संख्या ही एक कोटीपर्यंत होती पण आता एक कोटी एक्कावन्न लाख झालेली आहे आणि ॲक्टिव्ह मेंबरशिप एक लक्ष झालेली आहे ॲक्टिव्ह मेंबरशिप एक लक्ष झालेली आहे आमचं जे बूथ अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत जे निवडणुकीचा पर्वा आहे ते सुरू आहे आमचे आता अकराशे ऐंशी मंडळ तालुके लवकरच गठीत होत आहे यावर्षी आम्ही आत्ता बूथ अध्यक्षाच्या निवडी करणार आहोत आणि जिल्हाध्यक्षाच्या निवडून होणार आहेत या एक महिन्यामध्ये महाराष्ट्राचं संघटन पर्व पूर्ण होईल आणि आज मला अभिनंदन करायचं आहे कार्यकर्त्यांचं महाराष्ट्रातल्या बुथपर्यंतच्या एक लाख एकशे शहाऐंशी बुथ पर्यंतच्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो की एक कोटी पन्नास लाख एकावन्न लाख मेंबरशिप पूर्ण केली मी सर्वांचं आज स्थापना दिवसानिमित्त अभिनंदन करतो महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे कार्यालय पूर्ण झाले छत्तीस कार्यालय मुंबई प्रदेश कार्यालय असेल मुंबईच्या शहराचं कार्यालय असेल आणि महाराष्ट्रातले सर्व कार्यालय आम्ही कार्यकर्त्यांना आज आम्ही आव्हान केलं स्थापना दिवसानिमित्त की कार्यकर्त्यांनी त्याच्या क्षमतेप्रमाणे आमच्या पक्षाच्या कार्यकर्ता या कार्यालया करता पैसे द्यावे आणि टाटा कन्सल्टन्सीनी या कार्यालयाचं काम पूर्ण करावं टाटा कन्सल्टन्सी छत्तीस कार्यालयाचं पूर्ण कन्सल्टन्सी पीएमसी करणार आहे आणि हे कार्यालय पूर्ण होणार आहे कमीत कमी आज तरी भगवान प्रभू रामचंद्र जे आमचे आराध्य दैवत आहे आजच्या दिवशी तरी काँग्रेस पार्टी ही काहीतरी या राज्यामध्ये जी संस्कृती आहे आपल्या देशा देशाची संस्कृती आहे देव देश धर्माकरता आपण सर्व समर्पित हो। आहोत आणि अशा वेळी आपण आज टीकेचा दिवस हर्षवर्धन सपकाळाने चांगलाच दिवस निवडला पाहिजे त्यावर उत्तर देता येईल पण आज रामनवमीच्या दिवशी अशी टीका देवेंद्रजीव करणे सूर्याला दिवा दाखवण्यासारखा आहे हर्षवर्धन सपकाळाने आपली उंची तपासून घेतली पाहिजे नंतरच देवेंजीवर बोललं पाहिजे भाजप आम्हाला ज्युनियर आहे संजय राऊत म्हटले आणि मूळ जे स्थापन करणारे कार्यकर्ते होते नेते होते ते जेलमध्ये लागू मी सांगतो ना संजय राऊतांना फार मोठा आजार झालाय त्यामुळे त्यांच्यावर मी बोलत नाही पश्चिम बंगाल मे रामवाल्मिक शोभा यात्रा को लेके विवाद चल रहा है वहां पे परमिशन नहीं दी गई है पश्चिम बंगाल में ममता की सरकार देखिए भगवान प्रभु रामचंद्र की रामनवमी के उपलक्ष्य में अगर परमिशन नहीं देती है ममता बनर्जी तो वहाँ की जनता ममता बैनर्जी की सरकार उखाड़ के फेंक देगी ये भगवान प्रभु रामचंद्र की जन्म आज जयंती के रामनवमी के दिन अगर ममता बैनर्जी इस प्रकार से उभार करेगी तो जनता नहीं छोड़ेगी